नमस्कार मित्रांनो, मी Samarth patil, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे मित्रा. तर माझे चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपल्या यूट्यूब चॅनल पहिलीच व्हिडिओ असणार आहे गोऱ्या चिंबोऱ्यांची. तर आता आम्ही चाललो गोऱ्या चिंबोऱ्या पकडायला.
मित्रांनो बघू शकता, एवढी मोठी चिंबोरी मिळलेली आहे, पाण्यात जाऊन आतमधनं काढलेली आहे. मित्रांनो ही बघू शकता चिंबोरी कसली रट्टी आहे. चल, साईज जबरदस्त आहे. मित्रांनो पावसाळी मुठ्या बघा. मित्रांनो बघू शकता, एवढी मोठी चिंबोरी मिळलेली आहे, पाण्यात जाऊन आतमधनं काढलेली आहे.
मित्रांनो खूप पाऊस पडत होता, त्यामुळे काय आपल्याला व्हिडिओ काढायला काय मिळाले नाहीत. त्याच्यानंतर आम्हाला एवढ्या साऱ्या चिंबोऱ्या मिळालेल्या आहेत. पावसाळी हे सीझनचे मोठे.